New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
माहेश्वरी संस्कृती ग्रुप इचलकरंजी यांच्या वतीनं आज शनिवारी दिनांक 5 पासून शहरातील नागरिकांना 10:30 ते 11:30 असे एक महिना शिवतीर्थ येथे शहर वाहतूक नियंत्रण शाखेशेजारी मोफत ताक वाटप करण्यात येणार आहे. या उपक्रमाची सुरुवात हर वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री शरद वायदंडे सर यांच्या शुभ हस्ते झाले. याप्रसंगी महेश सेवा समिती सचिव लक्ष्मीकांत बांगड, महेश नवयुवक मंडळाचे अध्यक्ष शेखर बांगड, सचिव अमित काबरा, उपनिरीक्षक सुबराव काकतकर, होमगार्ड समादेशक पापाला सणदी, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, संस्कृती ग्रुपच्या अध्यक्षा सौ रेणू झंवर, सचिव मीनाक्षी करवा तसेच सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.